Hi guys, welcome to my new blog. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे.
jay bhim सगळ्यांना.
jay bhim, जय हिंद, जय संविधान.
तर हे बघा काय बघताय हो इकडे.
हे सगळं नाही सांगितलं का?
तर हे बघा होमवर्क चालू आहे, स्टडी पूर्ण करायचं काम चालू आहे सोनूचं.
अरे चिंटूचा धडा. आणि एक माझ्या बालभवन स्कूल आहे माझी, तर त्याचा एक धडा आहे, चिंटू रुसला चिंटू हसला, दहावा धडा. आणि त्याचे मित्र काही होते तर कारण की घाण जायचा ते तो अंघोळ करायचा, त्याची चिपललेले दोरा असा केस विथ बरोबर बघ की त्या तिथे बोलली
म्हणून रोज सकाळी काय करायचं ऐक, मग रोज सकाळी उठून काय करायचं, पहिला
कपडे धुवाय, अंघोळ करायची,
दात घासायचे, आंघोळ करायची आणि धुतलेले कपडे घालायचे, फ्रेश राहायचं, केस विचरायचे, पावडर
हा आणि त्याचे हा
भगवंताला नमन करायचं, नाश्ता करायचा, शाळेचे कपडे घालायचे.
लावायचं. हा मग फ्रेश झाल्यानंतर गौतम बुद्धांना नमन करायचा, मग ब्रेकफास्ट करायचा.
आवड किती
चला गाईज, यांचं स्टडी चालू आहे, बिग बॉस पण सुरू आहे. हे बघा, हे बघा बिग बॉस. आणि इथं मी आज बनवणार आहे पिठलं भाकर मस्तपैकी. तर बघा आता पटापट मी कांदा कापून घेते आणि मस्तपैकी बनवते. बघत राहा, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा गाईज. चला तर तर हे बघ बघू शकता गाईज, मस्तपैकी कांदा, टोमॅटो आणि मिरची बारीक कट करून घेतलेली आहे मस्त. हे बघा आता कढई पण तापलेली आहे आपली, मस्तपैकी ऑइल टाकू आपण. हे बघा मस्तपैकी ऑइल टाकू आपण. पिठलं भाकर खायची इच्छा झाली आज. हे बघा, ओहो बस गाईज, एवढं तेल टाकून घेऊया आपण.
होय होय गाईस,
आता याच्यामध्ये टाकू आपण जिरं.
मस्त मम्मी
हे बघा गाईज, तेल आपलं तापलेलं आहे, मस्तपैकी आपण जिरं टाकून घेऊया. गॅस कमी करूया. आपलं इथं लसूण लसूण लसूण
लसूण डायलो. आणि गाईस आता मी खाणार आहे बेसन.
लसूण असं बारीक करून घेऊया इथं.
माझं बघा
मग थोडंसं साठी जिरं जडतंय.
बघा जिरं जळतं थोडस साठी.
ते बघा, लसूण मस्त टाकला आणि हा घेऊया आपण कांदा. सोनूला इमर्जन्सी आली म्हणून सोनू गेला निघून. हे बघा, मस्तपैकी कांदा, आपला अर्धा कांदा आपण असाच ठेवूया, एवढाच बस होईल.
मिळाला.
थोडंसंच बनवायचं गाई. आणि याच्यातच आपण थोडंसं हिंग पावडर, हळद पावडर, बाकी बस मीठ टाकून घेऊया.
हळद
हे बघा, मीठ टाकून मस्त हलवले. कोथमीर, कढीपत्ता पण टाकला मी वरतून, मस्तपैकी हलवून घेतले. ओहो, बघा तेल पण मस्तपैकी सुटले गाईज. हे बघा, आता आपण याच्यात पाणी ऍड करूया. हे बघा, पाणी बस, जास्त नाही, कारण आपल्याला फक्त आताच्याच टायमाला बनवायचे, जास्त नाही बनवायचे गाईज. याच्यात भरपूर बेसन ऍड होणार आहे. याला आता उकडी काढून घ्यायची. किती दिवसांनी खातोय पिठलं भाकर मस्तपैकी. बघा गाईज, मस्तपैकी उकडलेलं आहे इथं. आणि इथं बघा अंडे पण फ्राय करून फ्राय करते इथं मस्तपैकी. इथे मिरच्या साफ करते आता पटकन. हे ना एका हाताने बेसन टाकते आणि एका हाताने हे करते, मला दाखवता नाही येणार गाईज. चला बेसन झाल्यावर भेटूया. व्हिडिओ शूट घ्यायला कोणी नव्हतं गाईज, म्हणून तो छोटासा प्रयत्न चालू होता इथं बघा. मोबाईल ठेवण्याचा भरपूर प्रयत्न करत होती गाईज, पण मोबाईल निसटून गेला होता माझ्या हातातून. फायनली गाईज मी व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा छोटासा एक प्रयत्न होता. फायनली गाईज मी इथं मोबाईल सेट करून घेतला आणि व्हिडिओ बनवत होती. मी अशा पद्धतीने व्हिडिओ पण बनवत होता आणि बेसन पण माझं रेडी झालेलं, पण त्याला फेटून घ्यायचं होतं गाईज, कारण त्याच्यामध्ये बबल्स होते भरपूर. तर त्याला उकडीच्या बेसनामध्ये बबल्स भरपूर असतात,
कोण आहे हो?
ओ
म्हणून मी फेटून घेण्याचा भरपूर प्रयत्न केला.
इथे कुठली लिंक आहे?
आणि नंतर मग मिस्टर आले आणि मग त्यांनी शूट घेतला गाईज, बघू शकतात तुम्ही.
लिंकच भेटायला पाहिजे, अर्धाच झाला शोध. तर बघा गाईज, मस्त इथं बेसन तयार झालंय आणि आपल्या इथं अंडे पण तयार झाले. ते बघा, बघू शकता, मस्तपैकी फ्राय केलेले आहेत. आणि काय हो, तर बघा इथे भाकरी आहेत मस्तपैकी. आणि बघा आपले झुणका तयार झालेले, याला बोलतात झुणका आणि याला बोलतात भाकर. हे बघा, हे जाड नाही व्हावं म्हणून असं घोलतात ना हो. मग
उकडीचं बेसन येते, त्याच्यामध्ये पिठाचे हे राहतात
गोळे.
गोळे बस बबल.
बबल्स, बबल्स पूर्ण मॅच करावं लागतात.
तर अशा प्रकारे आपलं जेवण तयार होत आहे गाईस. आणि आता वाजलेले दहा. किती व?
आता मी इकडे, तुम्ही तिकडे बघा, घडी बघा, मोबाईल मध्ये बघा.
दहा दहा.
अकरा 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 वाजले गाईस.
भरपूर मेहनत घ्यावं लागते गाईज या बेसनला, तेव्हा कुठं चव लागतंय, नाही तर मन नाही लागत. हे बघा बबल्स, हे बघ.
दाखव
उकडीचं बेसन ना?
हम्म, मला
दाखव.
आजची रेसिपी काय?
तेच आवडतं. आजची रेसिपी
उकडीचं बेसन आणि ऑमलेट.
उई, बबल बबल बघा, खाऊन बघा, मला पण दाखव.
आता याला थोडीशी वाफ देते.
उई,
जळालं हे दिस जळालं.
लवकर लवकर मध्ये तू हे कर.
नाही वा.
मग जरालं
हम्म.
ते ताट घ्या,
हम्म.
हे ठेवा तुमचं. या गाई जेवायला.
या या.
हे बघा पिठलं
कुठला अंडा
कसं आलंय बेसन. झुमका भाकर कशी झाली रे?
गाईस, एकदम मस्त झाले बेसन. बा हा, या तुम्ही पण जाऊ आला.
या तुम्ही पण जेवायला. किती दिवसांनी खाताय हो बेसन?
हे दिवस झाले.
लय दिवस झाले नाही, लय महिने झाले.
मी टेस्ट करून
काय रे
मी टेस्ट करून बघतो.
खाऊन घेस करून. हे बघा गाईज, अर्ध अर्ध संपलंय ताटातलं बेसन.
मग आता
म्हटलं का आमचं सोनं आहे.
हे बघा बघा मी किती बेसन घेतलं.
कमी घ्यायचं आता ना अजून.
मला हवं. हे बघा तुमचा घास पहिला.
इथं चाललंय बिग बॉस. आर्या गेल्यापासून मनच नाही लागत हे बघायला का हो? मला तर लय बोर वाटतंय आता बघायला.
हा,
चला काय भेटूया जेवण झाल्यानंतर.
बाय बाय.
बघा गाईस जेवून.
मस्तपैकी राऊंड मारायला आलोय जेवण करून.
हा बघा सोनू बघा.
हे बघा, आणि थंडी वाजते गाईस थोडी थोडी. मस्तपैकी राऊंड.
आम्ही राऊंड मारायला आलेलो आहे मस्तपैकी, कारण की थोडंसं म्हटलं पाऊस थांबलेला आहे तर भरपूर कर कर.
हम्म सुसू
हा बघा सोनू सुसू करतोय. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. झाडांना पाणी देतोय तो, झाडा झाडांना पाणी देतोय तो बघा, तो बघा कसा करतोय तो बघा.
बोरिंगच्या नळाला धार लावतोय तो झाडाला रात्रीच. ते बघा तिकडे.
ट्रॅक्टर
तर आपलं जेवण झालेलं आहे गाईस आणि भरपूर दिवसांनी पाऊस थांबला म्हणून आपण फिरायला आलो.
आणि तिकडे ट्रॅक्टरले
आता कंटिन्यू राऊंड मारू गाईज.
ट्रॅक्टर नाही रे कसं.
झाड पण भरपूर झालोय, वजन कमी करायचंय. <laughs> चला जाऊया घरी.
चला तर
तर हे बघा गाईज, मस्त आलोय आईस्क्रीम खायला आता.
मी कुल्फी घेतली, यांनी आईस्क्रीम घेतली, पप्पांनी चॉकलेट.
मी कॉकटेल फ्लेवर घेतलाय गाईज, हे बघा.
हा, आणि मी कुल्फी आणि पप्पांनी चॉकलेट, मी कुल्फी घेतली, केसरची कुल्फी.
चला पेमेंट करूया आता.
गाईस, तर आम्ही आता आलोय घरी मस्त
व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे.
आणि इथेच व्हिडिओ एंड करण्याची झाली आहे आणि हा वेळ झाली आहे.
वेळ.
तर गाईस, आम्ही आईस्क्रीम पण खाल्ली.
हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा.
हा हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका आणि बरोबर आम्हाला प्रेम द्या. आमचे व्हिडिओ बघा, ब्लॉग्स बघा, मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गाईस आमचे असेच व्ह्यूज वाढवा. तर गाईस बाय बाय, jay bhim, जय संविधान. बाबा बाय करा.
Bye, good night.
Bye bye, good night. जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र. मम्मी बाय बोल.
Bye bye.
चला तर गाईस दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया.
भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. असं बोला.
हा, भेटूया असं नवीन नवीन ब्लॉगमध्ये. बाय.